जर एखादी स्त्री खऱ्या प्रेमात पडली तर ती त्या पुरुषासाठी जगाशी भांडायला तयार असते. फक्त तो पुरुष नवरा म्हणून खंबीरपणे तिच्या पाठीशी उभा असावा हीच तिची अपेक्षा असते. जग सर्वांसाठी सारखंच असलं तरी प्रत्येकाच्या आयुष्याच्या वाटचालीचे नकाशे वेगवेगळे असतात. यश कधीच तुमच्या दारात येत नाही, तुम्हाला त्याच्यापर्यंत संघर्ष करूनच पोहोचावं लागतं. जगातील उत्कृष्ट जोडी म्हणजे अश्रू आणि हास्य, कारण हे फारसे एकत्र दिसत नाहीत, पण जेव्हा ते दिसतात तो आयुष्यातला अत्यंत सुंदर क्षण असतो. सुखाची अपेक्षा असेल तर दुःखही भोगावंच लागेल. जीवनात यश हवं असेल तर संकटांना सामोरं जावंच लागेल. आयुष्यात काही गोष्टी पाहून शिकाव्या लागतात तर काही शिकून पाहाव्या लागतात. होऊन गेलेल्या किंवा होणार असलेल्या गोष्टींची चिंता फक्त मनस्ताप वाढवते. खूप दूरवर पाहण्याच्या नादात चांगल्या गोष्टी अगदी जवळून निघून जातात. त्यामुळं जे तुमच्या जवळ आहे तेच मनापासून सांभाळा, मग त्या वस्तू असो किंवा माणसं. आयुष्य सोपं नसतं. जास्त बोललं तर वेडा, कमी बोललं तर अहंकारी आणि कामाचं बोललं तर मतलबी समजते दुनिया. आशा, दोन अक्षरांचा शब्द, पण पूर्ण जग या शब्दावर अवलंबून आहे. अपेक्षित गोष्टींपेक्षा अनपेक्षित गोष्टी जास्त आनंद देऊन जातात. जबाबदारी पूर्ण करण्यासाठी धावणाऱ्या माणसाला अनेकदा इच्छा नावाच्या दरवाजाला कुलूप लावावं लागतं. आयुष्यात आनंदी राहण्यासाठी फक्त एकच गोष्ट सोडून द्यावी, ती म्हणजे तुलना. भाषेची गरज फक्त बोलण्यासाठी असते, समजून घेण्यासाठी भावना पुरेशा असतात. सुंदरता ही बोलण्यात, वागण्यात आणि विचारात असते, पण लोक दिसण्यात आणि कपड्यात पाहतात. शरीराचे सगळे अवयव धडधाकट असूनसुद्धा माणूस जेव्हा मनानं खचून जातो तेव्हा जगातली कोणतीच सर्जरी त्याला बरं करू शकत नाही. उद्याचं सुख त्यालाच अनुभवायला मिळतं जो आजच्या परिस्थितीशी संघर्ष करतो. जोपर्यंत कोणत्याही गोष्टीची पूर्ण माहिती नाही किंवा त्यामागील सत्य तुम्हाला कळत नाही तोपर्यंत त्यावर प्रतिक्रिया देऊच नये. बऱ्याचदा सत्य फार वेगळं असतं. वेळ आणि नशीब दोन्ही परिवर्तनशील आहेत. म्हणून चांगल्या वेळी अभिमान आणि वाईट वेळी चिंता करू नका. दोन्ही बदलणार असतात. बऱ्याच वेळा परिस्थिती बघून जबाबदार बनावं लागतं. अनुभवाच्या सावलीत बालपण गेलं की दुनियादारीचा अनुभव येण्याआधीच शहाणपणा येतो. आयुष्यात प्रत्येक गोष्ट बदलू शकते, फक्त ती वेळ येईल तोपर्यंत संयम राखला पाहिजे. आपुलकीचे चार शब्द मनापासून बोलता आलं की आयुष्यात हितचिंतकांची कमतरता कधीच भासत नाही.